भिवंडीतल्या दुर्गम अशा भागात आपण आलेलो आहे, जिथे पाण्याचा प्रश्न भर उन्हाळ्यामध्ये इथल्या आदिवासी ज्या महिला आहेत ते पाण्याच्या प्रश्नाबाबत मोर्चा काढतायत आणि आपल्या विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयावरती आलेले आहेत. काय विषय आहे नेमका?
मला नाही आता यायला मला.
बरं, तुम्हाला कोणाला सांगता येईल काय विषय काय आहे तुमचा पाण्याचा, सांगता येईल? हा, बोला बोला. काय पाण्याचा?
पाण्यासाठी जल जीवन मिशन.
पाणी तुम्हाला येतंय रोज?
नाही.
मग किती लांब जावं लागतं पाणी भरण्यासाठी?
तरी खूप लांब जावं लागतंय पाण्यासाठी आम्हाला.
रोज तुम्हाला पाणी भरण्यासाठी लांब जावं लागतं, घरात तुमच्या वस्तीपर्यंत पाणी येत नाही.
नल आहे जुनं, पण त्यांना पाणीच येत नाही. आता नवीन या जल मिशन आलंय, त्याला ते नल चालू नाही झालं, पाईप टाकलं तर टाकी नाही बांधली, काहीच नाही.
अच्छा, म्हणजे मुळात जिथे पाण्याच्या पाईपलाईन टाकलेल्या आहेत पण पाणी अजूनही लोकांना येत नाही आहे. ताई, तुमच्या काय समस्या आहेत? तुम्हाला पण पाण्यासाठी लांब लांब जावं लागतं?
ते हो, लांब लांब जावं लागतंय.
अच्छा, तो बेसिकली महिला असं सांगतायत की वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही सगळी पायपीट महिलांना करावी लागते. मावशी, काय काय विषय काय नेमका? पाणी तुम्हाला भरण्यासाठी किती लांब जावं लागतंय?
पाणी भरायला ना नल आहेत, पण असं खरडं खोदायचं ना, त्याला असं ठेम ठेम पाणी असा भरायचा, थोडा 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 थोडा. पाणीच नाही, 3-3 दिवस पाणी नाही.
3-3 दिवस पाणी नाही. मग जेव्हा पाणी नसतं तेव्हा काय करता?
मग काय करू? मग कोणाची नलावाला तिथे या कलशी घेऊन जायचा. बाई दे एक कलशी, दुसऱ्या ताई दे एक कलशी, आई दे एक कलशी, असा.
म्हणजे इतरांकडे पाणी मागावं लागतं.
मग पाणीच नाही तर काय?
मग आंघोळी पांघोळीचं कसं, खाण्यापिण्याचं कसं?
मग काय करायचा? विहिरी आहेत ना, मग जायचा. आणव नाही तरी जायचा विहिरीवर आंघोल्या.
विहिरींना पाणी आहे का आत्ता?
विहिरीला पाणी आहे, त्याला दोन विहिरी आहे ना.
कुठे कुठे?
तिथं खंबाल्यात.
काय अजून विहीर
नाही आहे ना.
लांब आहे ती विहीर, पण लांब आहे, लांबून आहे ती.
किती लांब आहे विहीर?
इथून आपण त्या पुढं चालून आलो, तिथून आलो. लांबून लांब विहीर आहे ती.
तिथे ये लागतं पाण्याला.
मग तिथून डोक्यावर पाणी आणायला लागतंय.
डोक्यावर पाणी आणावं लागतं.
लागतंय पाणी आणायला.
आता का आपल्याला पाणी येतंय का काय? म्हातारे माणसाला पाणी येतंय का नाही ना मग.
म्हणजे म्हाताऱ्या माणसाला पण जावं लागतं दूर दूरपर्यंत आणि पाण्यासाठी वणवण करावी लागते, अशी एकंदरीत स्थिती आहे. येत्या निवडणुका लागणार आहे माहिती आहे का लोकसभेच्या? मग लोकसभेत निवडणुकीमध्ये काही प्रश्न विचारणार आहेत की नाही पाण्याचा? तुम्ही
पाण्याचा तर आम्ही पाण्याचाच मोर्चा आहे आमचा ना.
पाण्याचाच मोर्चा आहे. ठीक आहे.
एक हातात रिकामा हंडा,
3 फूट मोजायला दांडा.
पाण्याचा करू नका झोल, पाईप टाका 3 फूट खोल.
श्रमजीवी संघटना महाराष्ट्र यांच्या वतीनं या आदिवासी पाड्यामध्ये पाण्याच्या प्रश्नाबाबत मोर्चा काढला जातोय. हंडा मोर्चा या ठिकाणी महिलांनी काढलेला आहे. हंडा आणि दांडा अशा पद्धतीचा हा मोर्चा आहे. ते जाणून घेऊयात की नेमका विषय काय आहे, तो नेमका विषय काय आहे आणि मागण्या काय आहेत.
शासनाची ही जनजीवन योजना आहे. ह्या योजनेमध्ये हर घर जल आणि नलाने पाणी जे घरे प्रत्येक घरामध्ये हे नल गेला पाहिजे. पण ह्या योजनेमध्ये जे इस्टिमेटप्रमाणे जो आराखडा बनवलेला आहे सरकारने, त्या पद्धतीने हे काम झालेलं नाही. निधी खूप मोठा दिलेला आहे सरकारने. म्हणजे ज्या स्वातंत्र्यापासून आज जे 77 वर्षामध्ये सरकारने जो खेडोपाडी जे पाण्यासाठी किंवा इतर योजनेसाठी जो निधी दिला, याच्यापेक्षा काही पटीने म्हणजे अशी योजना झालेली नव्हती. ही पहिल्यांदा ही एवढी मोठी रकमेची योजना ही ग्रामीण भागामध्ये आलेली आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये हा नल गेला पाहिजे. परंतु ह्या इस्टिमेटप्रमाणे जे काम करायला पाहिजे हे काम झालेलं नाही. आता हे आपण पाईपलाईन जो पाहतोय, ही पाईपलाईन 3 फूट खोल असायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी कडक भाग असेल ते ब्रेकरने कट केलं पाहिजे, तिथे कॉन्क्रीट टाकलं पाहिजे. हा जो आज रस्ता आहे हा वीट भट्टीच्या मोठमोठ्या लोडिंग गाड्या जातात आणि याच्या साईडला बघा तुम्ही, हे अर्धा फूट ते 1 फूटच्या खालती गेलेलं नाही, फक्त अर्धा फूट खोदलेला आहे. श्रमजीवी संघटनेच्या हे जेव्हा लक्षात आलं का ही योजना 30 वर्षाच्या पुढच्या कालावधीसाठी ही योजना आहे आणि खूप चांगली योजना आहे, हे काम होत आणि ही योजना 31 मार्च पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे, परंतु न झाल्यामुळं आम्ही आज सर्व संघटनेचे ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आंदोलन करून आणि ह्या योजनेचे अशा पद्धतीने झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाचे पंचनामे करतोय आणि हे पंचनामे करून आम्ही सरकारचे निदर्शनात आणून देणार आहोत. म्हणून आज इथे या खांबाला गावामध्ये आम्ही हे आंदोलन करून हे सरकारच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे.
महिला असं सांगत होत्या की त्यांना खूप 2-2, 3-3 किलोमीटर पाणी भरण्यासाठी जावं लागतं पाईपलाईन असून सुद्धा. तर याच्याबद्दल सरकारला काही तुम्ही अगोदर सूचना दिल्या होत्या?
इथून ह्या गावाच्या काही किलोमीटर तानसा वैतरणा तानसा यांचं मोठं डॅम आहे आणि इथलं पाणी मुंबईला जातोय. ह्यांच्या ह्या खांबाला हद्दीच्या जमिनीमधून ही मोठी पाईपलाईन गेलेली आहे, परंतु इथे पाण्याची एकदम भीषण परिस्थिती आहे. आज इथे लोकांना खेडोपाडी म्हणजे आजच्या ह्या परिस्थितीमध्ये विहिरीला पाणी नसतो आणि या ठिकाणी पाणी भरण्यासाठी महिलांना रात्री उठावं लागतो, पाण्यासाठी जावं लागतो आणि खूप कठीण परिस्थिती या ठिकाणी पाण्याची आहे, वन वन भटकावं लागतो आणि अशा परिस्थितीत ही आलेली योजना आहे. ह्या योजनेसाठी त्या टॅपचं कनेक्शन इथे मंजूर आहे, पाईपलाईन सुद्धा ही टाकलेली आहे, पण तीही कमी फूट टाकलेली आहे आणि अद्याप तिथं टाकीचं काम चालू नाही. याचा अर्थ इथले हे ग्रामसेवक असू द्या किंवा इथले ते इंजिनियर किंवा इथले ते कॉन्ट्रॅक्टर असू द्या, ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी ह्या योजनेकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी हे पैसे खाण्याच्या हिशोबाने सगळे हे कामं एकदम निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत.
आता पुढची तुमची स्टेप काय असणार आहे?
पुढे बोला.
तुम्ही हे सगळं खोदलं आहे, पुन्हा तुम्ही सगळं हे करणार आहात, पुढची स्टेप काय असणार आहे?
आत्ताच जिल्हाध्यक्षाने सांगितलं की जलजीवन मिशनमध्ये करोडो रुपये शासनाने दिलेले आहेत आणि प्रत्येक घरात नळाने पाणी द्यायची अतिशय क्रांतिकारी योजना ही मोदीजीने आणली.
परंतु मोदीजींनी योजना आणल्यानंतर इथल्या जे प्रशासनाने जे काम करून घ्यायला पाहिजे होतं ते करून घेतलेले नाही. म्हणून आमचे श्रमजीवी संघटनेचे संस्थापक माननीय विवेक भाऊ पंडित यांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी ताबडतोब सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं की शासनाचा एक 24 सप्टेंबर 2021चा परिपत्र आहे की या योजनेची जनजागृती होणं म्हणजे एक चळवळ होणं गरजेचं आहे.
हर घर जल ही मोदी सरकारची महत्त्वाकांक्षी योजना गावाखेड्यात फोल ठरलेली दिसते आहे आणि मुख्य म्हणजे आदिवासी वाड्या वस्त्यांवरती ही योजना पोहोचली खरी, पण या योजनेचा त्यांना फायदाच झालेला नाही आहे. मुंबईला 24 तास पाणी पुरवठा करणारी भातसा, वैतरणा, तानसा अशी धरणे ही आदिवासी पाड्यांच्या अगदी हाकेच्या अंतरावरती असताना सुद्धा इथल्या आदिवासींना त्यांच्या रोजच्या पाण्यासाठी रानोमाळ भटकावं लागत आहे. या ठिकाणी इथल्या आदिवासी महिलांनी त्यांचे प्रश्न सांगितले आणि भर उन्हाळ्यात त्यांना हंडे घेऊन रानोमाळ भटकावं लागतंय हे देखील त्यांनी सांगितलं. आता मात्र आदिवासींनी आक्रमक पवित्रा घेतलाय. पाईपलाईन उखडून टाकण्याचा त्यांनी पण केलाय. पाईपलाईन किमान 3 फूट खोल असायला हवी तरच नळाला पाणी येईल अशी त्यांची मागणी आहे. त्यांनी ही मागणी सरकार दरबारी अनेकदा केली, मात्र त्यांच्या मागणीला यश आले नाही आणि त्याच्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतलाय. सरकार आपलं म्हणणं ऐकत नाही म्हणून आता आदिवासी महिला पेटून उठल्या आहेत. तुम्हाला या चित्रफितीत दिसत असेल की अगदी वरचेवर जी पाईपलाईन टाकलेली होती ती या महिलांनी उखडून फेकून टाकली आहे. महिलांच्या या आंदोलनाला संपूर्ण गावानं प्रतिसाद दिला. प्रतिसाद देऊन त्यांनी सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारला आपण त्यांची जागा दाखवून देऊ असं देखील आदिवासी बांधव सांगतायत.